युरोपला भेट देणारे Kolhapur संस्थानचे पहिले महाराज अशी ओळख असलेले छत्रपती राजाराम महाराज यांच्या विदेश भेटीच्या प्रसंगावर आधारित छत्रपती राजाराम महाराज यांची युरोप भेट अठराशे सत्तर हे नंदिता घाटगे यांनी लिहिलेलं पुस्तक प्रकाशित झालंय. Kolhapur च्या लेखिका नंदिता घाटगे यांनी छत्रपती राजाराम महाराज यांच्या सन अठराशे सत्तरच्या युरोप भेटीवर पुस्तक लिहिलंय. याचं प्रकाशन आज घाटगे यांच्या हस्ते आणि डॉक्टर श्रुती कुलोली, विभा अतिग्रे यांच्या उपस्थितीत झालं. या पुस्तकासंबंधी पत्रकार परिषदेत माहिती देताना नंदिता घाटगे यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या जीवनावर आधारित असून महाराज युरोपला गेले तिथं त्यांच्या निधनानंतर फ्लॉरेन्समधील मुग्नोने अर्नो नदीच्या संगमावर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. तिथंच त्यांचं छत्रीरूपी स्मारक उभारण्यात आलंय. ही एक अद्वितीय वास्तू असून इटालियन जनतेनं कायमस्वरूपी जतन केल्याचं सांगितलं. या पुस्तकाच्या माध्यमातून राजाराम महाराजांचे दैनंदिन जीवन, विचारधारा, आयुष्यातील विविध प्रसंग मांडले आहेत. छत्रपती राजाराम महाराज यांचं अकाली निधन झालं नसतं तर त्यांच्या दूरदृष्टीचा फायदा Kolhapur संस्थानाला नक्कीच झाला असता, असा विश्वास घाटगे यांनी व्यक्त केला. या पुस्तकाची इंग्रजी भाषेत आवृत्ती काढली असून राज्यातील वाचकांसाठी मराठी आवृत्ती काढली आहे, असंही त्यांनी सांगितलं.